नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मासेट या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलोय कांदा लाग जी कांदा लागवडचा व्हिडिओ बनवला होता आपण, नवीन तंत्रज्ञानाने जी कांदा लागवड केली होती त्या वावरामध्ये आलोय आपण. तुम्ही बघू शकता सध्याचे जे कांद्याची परिस्थिती, दोन ते अडीच महिन्याचे कांदे झाले. आपण दोन अडीच महिन्यानंतर हा व्हिडिओ बनवतोय. जेव्हा लागवड चालू होती तेव्हा व्हिडिओ बनवला होता, त्यानुसार आज लागवडीला कमीत कमी साठ ते सत्तर दिवस होऊन गेलेले आणि कांद्याची परिस्थिती बघू शकता सध्याची कांदे परिस्थिती. आपण लागवडीनंतर व्हिडिओ बनवणार होतो, पण एक दोन महिन्यापूर्वी काही व्हिडिओ बनवता आला नाही. आज डायरेक्ट जवळपास पासष्ट सत्तर दिवसाच्या नंतरच व्हिडिओ बनवतोय. आपण जाणून घेऊ आजचे कांदा लागवडीनंतरचं कसं राहतं, म्हणजे जो आपला पारंपरिक पद्धतीने जे कांदा लागवड करायचो त्याच्यात आणि याच्यात काही फरक आहे का ते जाणून घेऊ. आणि संपूर्ण जो कांदा लागवडीचं तंत्रज्ञान आहे त्याच्यानुसार आपल्याला ॲव्हरेज भेटेल की नाही हे सगळं माहिती जाणून घेऊ मित्रांनो. आपण kandyachi size सगळं जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे मिळेल. तर मित्रांनो, जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर दिवसांचा कांदा झालेला आहे. क्वालिटी आणि बघू शकता पातीची संख्या पाच चांगल्या प्रकारे वाढली, जवळपास गुडघ्याच्या वरती पाच झालेली. कांदा लागवडीचं तंत्रज्ञान सम एक समान अंतर आहे. लागवड बघू शकता कांद्याची, मशीनद्वारे लागवड केलेली. आणि kandyachi size जी आहे आजची ती साईज आहे बघू शकता, या साईजचे कांदे होईल जवळपास <clears throat> आत्ताच चाळीस चाळीस एम एमच्या आसपास साईज आहे. म्हणजे हा कांदा कमीत कमी सत्तर ते ऐंशी प्लस जाणार. क्वालिटी बघू शकता कांद्याची. अशा प्रकारे सगळं सर्व कांद्याचं नियोजन आहे. ड्रीपवर कांदे आहे मित्रांनो हे. आपण एक अजून एक व्हिडिओ बनवू नंतर, जेणेकरून आपल्याला क्वालिटीनुसार जे आपलं ॲव्हरेज आहे ॲव्हरेज बघायला मिळेल आणि कांद्याची टिकवण क्षमता कशी राहील हे पण बघायला मिळेल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता आता कांद्याची जवळपास सत्तर ते ऐंशी दिवसाचा कांदा आहे. मशीनद्वारे कांदा लागवड केलेली, जवळपास आता सत्तर ते पंच्याहत्तर दिवसांचे कांदे झालेले. सध्याची ग्रोथ आणि साईज बघू शकता कांद्याची.
सत्तर ते पंच्याहत्तर दिवसापर्यंत कांद्याची लागवड झालेली. हाईट आहे गुडघ्याच्या वरती, जवळपास एक दोन एक फुटापर्यंत पातींची संख्या वाढलेली. क्वालिटी बघू शकता. अजून महिना ते दीड महिन्यामध्ये आपण जेव्हा कांदा काढायला येईल तेव्हा एक व्हिडिओ बनवू, त्यानुसार आपल्याला ॲव्हरेज आणि कांद्याची क्वालिटी बघायला मिळेल. धन्यवाद. मजुरांनी लावलेला कांदा या क्वालिटी बघू शकता याची. थोडासा आधी लावलाय, नंतर हे मशीनद्वारे लावले गेलेले कांदे. याचं एक एकसारखं अंतर आहे, साईज सारखीच आहे सध्या कांद्यांची. सगळे मशीन लावले आणि मजुरांनी बायांकडून लावले कांदे.